नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती आयल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे चे कांदा भाव मित्रांनो अहिल्यानगर येथे आज गावराग कांद्याच्या एकूण सत्तर हजार एकशे एकोणचाळीस आणि लाल कांद्याच्या एकूण एकशे अडोतीस कांदा गोन्यांची आवखी दाखल झाली होती गावराग कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटल पर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा आठशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे गावांग कांदे चारशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा आठशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला सहाशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे चारशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीचा लाल कांदा दोनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान